Audio Jungle. Audio Jungle.
चिखली अर्बन बँकेकडून कर्जदाराची फसवणूक, बँकेच्या अध्यक्षांसह चौघांविरोधात खामगाव शहर पोलीस स्टेशनला झाला गुन्हा दाखल. कारागृहात असताना कर्ज प्रकरणावर सह्या मारल्याचा तक्रारकर्त्याचा आरोप. खोटी कागदपत्रे आणि खोट्या स्वाक्षऱ्या करून एका व्यक्तीला कर्जदाराचे जामीनदार दाखवून त्यांची मालमत्ता लिलाव करण्याचा घाट उधळण्यात यश आले आहे. या प्रकरणी पीडित व्यक्तीने खामगाव शहर पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून बँकेच्या अध्यक्षांसह चौघांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे सहकार क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. buldhana जिल्ह्यातील नामांकित बँकेच्या गणनेत येणाऱ्या दी चिखली अर्बन कोऑपरेटिव्ह या बँकेच्या खामगाव शाखेतून सौ कल्पना अजय खाकरे आणि अजय बाबूराव खाकरे दोन्ही राहणार खामगाव यांच्या तब्बल एक कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांच्या कर्ज प्रकरणात ओळख म्हणून बँकेकडून खामगाव शहरातील राजेश साहेबराव जाधव या व्यक्तीच्या स्वाक्षऱ्या घेण्यात आल्या व काही दिवसांनी आपण खाकरे कुटुंबियांनी घेतलेल्या कर्ज प्रकरणात जामीनदार असल्याचे दाखवून नोटीस बजावण्यात आल्या. एवढ्यावरच न थांबता आपली मालमत्ता जप्त करून हराशी दाखवण्यात आली. तर आपण आठ डिसेंबर दोन हजार वीस ते नऊ एप्रिल दोन हजार एकवीस पर्यंत buldhana येथील कारागृहात न्यायालयीन बंदी असतानाही कर्जदाराच्या कर्ज पुनर्गठन प्रकरणांमध्ये आपल्या स्वाक्षऱ्या करण्यात आल्याचा गंभीर आरोपही तक्रारदार राजेश जाधव यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीत केला आहे. दरम्यान या प्रकरणी सबळ पुराव्यांसह नोंदवलेल्या तक्रारीची सखोल चौकशी केल्यानंतर श्री जाधव यांची फसवणूक झाल्याचे निदर्शनास आल्यावरून आज दहा ऑगस्टला दी चिखली अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष सतीश गुप्त, खामगाव शाखेचे तत्कालीन शाखाधिकारी कृष्णकुमार हरिनारायण पांडे याशिवाय कर्जदार सौ कल्पना खाकरे आणि अजय खाकरे यांच्या विरोधात फसवणुकीसह विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत. खामगावात हा गुन्हा दाखल होताच सहकार व बँकिंग क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे.